नमस्कार, तिसरा डोळा न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
सांगली रेल्वे स्थानकावर वंदे भारत एक्सप्रेस या नवीन रेल्वेचे जल्लोषी स्वागत करण्यात आले. सायंकाळी साडेपाचच्या सुमारास ही गाडी स्थानकात येताच उपस्थित सांगलीकरांनी भारत मातेचा जयघोष करीत आनंद व्यक्त केला. ढोल ताशांचा निनाद, फटाक्यांची आतषबाजी यावेळी करण्यात आली. पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे, आमदार विश्वजित कदम, सुधीर गाडगीळ, आयुक्त शुभम गुप्ता, भाजप नेते शेखर इनामदार, प्रभाकर पाटील, शिवाजी डोंगरे, नीता केळकर, स्वाती शिंदे, मकरंद देशपांडे, गीतांजली ढोपे पाटील, सविता मदने, पूजा पाटील, सतीश साखळकर यांच्यासह सर्व पक्षीय नेते, कार्यकर्ते, सांगलीकर रेल्वे प्रवासी, रेल्वे अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. शेवटी पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे, आमदार विश्वजित कदम, सुधीर गाडगीळ यांनी वंदे भारत एक्सप्रेसला हिरवा झेंडा दाखवून पुढील प्रवासासाठी मार्गस्थ केले.
आपल्याला आज हा ऐतिहासिक दिवस आहे. सांगलीच्या इतिहासामध्ये सेमी बुलेट ट्रेन सांगलीला आज थांबते आहे आणि याचा खूप आनंद आहे. आणि आम्ही आता तुम्ही बघताय गणरायाच्या आरतीच्या पार्श्वभूमीवर त्यांचं आम्ही स्वागत केलं.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.